नमस्कार मुलांनो, आज आपण ऐकणार आहोत आपली पहिली संस्कृत कथा आणि त्याबरोबर एक संस्कृत श्लोक. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. हा श्लोक तर तुम्ही रोज सकाळी उठल्यावर म्हणतच असाल, हो की नाही? म्हणजेच आपण रोज सकाळी उठलो की मराठी बोलण्याआधी सुद्धा संस्कृतमध्ये बोलतो. <laughs> आहे की नाही गंमत? आता ह्या श्लोकाचा अर्थ माहिती आहे का तुम्हाला? बघा हं, वक्र म्हणजे वाकडं, तुंड म्हणजे तोंड, वाकडं तोंड असलेला म्हणजेच काय? गणपतीची सोंड. महाकाय, काया म्हणजे शरीर, महा म्हणजे मोठं, म्हणजे भलं मोठं शरीर असलेला. सूर्यकोटी समप्रभ म्हणजे कोटी सूर्यांच्या प्रभेसमान प्रकाशमान असणारा. असा कोण? तर गणपती म्हणजेच गणेश. तर हे गणेशा, निर्विघ्नम, विघ्न म्हणजे संकट, माझी सर्व कामं संकट न येता पूर्ण होऊ देत. तुम्ही आणि आपण सगळेच रोज सकाळी उठल्यावर जो श्लोक म्हणतो त्याचा असा छान अर्थ आहे. आता उद्यापासून जेव्हा हा श्लोक तुम्ही म्हणाल ना, तेव्हा आपण काय म्हणतोय हेही तुम्हाला कळेल. तुम्ही तुमच्या भावा बहिणींना, मित्रमैत्रिणींना याचा अर्थ सांगा बरं का? सांगाल ना? चला तर मग आता ऐकूया आजची पहिली संस्कृत कथा. मी पूर्ण कथा आधी संस्कृतमध्ये सांगेन, तुम्हाला सगळ्यांना माहिती असलेलीच आहे, आणि मग तीच गोष्ट मराठीतूनही सांगेन. चालेल? चला. कथायाः नामः चतुरः काकः. एकः काकः अस्ति. सः बहुतृषितः. सः जलार्थं भ्रमति. तदा ग्रीष्मकालः. कुत्रापि जलं नास्ति. काकः बहुदूरं गच्छति. तत्र सः एकं घटं पश्यति. काकस्य अतीव सन्तोषः भवति. किन्तु घटे स्वल्पमेव जलमस्ति.
जलं कथं पिबामि इति काकः चिन्तयति. सः एकम् उपायं करोति. शिलाखण्डान् आनयति. घटे पूरयति. जलम् उपरि आगच्छति. काकः सन्तोषेण जलं पिबति, ततः गच्छति. थोडी थोडी कळली असेल ना गोष्ट? चला आता हीच गोष्ट मराठीतून ऐकू. गोष्टीचं नाव आहे चतुर कावळा. एक होता कावळा. तो खूप तहानलेला होता. व्याकुळ होऊन पाणी पिण्यासाठी फिरत होता. उन्हाळ्याचे दिवस होते. कुठेही पाण्याचा थेंब नव्हता. कावळा खूप दूरपर्यंत जाऊन आला. तिथे त्याला पाण्याचा माठ म्हणजेच घडा दिसला. कावळ्याला खूप आनंद झाला. परंतु घड्यात तर थोडंसंच पाणी होतं. कावळा विचारात पडला की हे पाणी मी कसं पिऊ? त्यावर त्याला एक उपाय सुचला. तो काही खडे घेऊन आला. घड्यामध्ये ते खडे टाकू लागला. पाणी हळूहळू वर आलं. कावळा आनंदाने पाणी प्यायला आणि तिथून निघून गेला. कशी वाटली संस्कृत कथा? ही ऐकून तुम्हाला तर कळलंच असेल की काकहा म्हणजे कावळा. असे अजून कोणते कोणते शब्द कळले बरं तुम्हाला? संस्कृत आणि मराठी दोन्ही गोष्टी परत ऐका आणि तुम्हाला कळलेले संस्कृत शब्द आणि त्याचा मराठी अर्थ असं आम्हाला सांगा. काय, आम्ही वाट बघतोय बरं का तुमच्या मेल्सची. अच्छा, आता भेटूया पुढच्या रविवारी.